नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर दीदीची आणि आरूची शाळा भरली बघा आज. तर शाळेला जाण्यासाठी मुलांना काय काय सामान आणलं आहे, त्यांची दप्तर कसं काय आहेत ते बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघूया आधी आपल्या दादूचं काय काय आणलं आहे. तर आधी काय आणलं आहे? दप्तर. तर चला, दप्तर आणलं आहे कसलं बघावते तुम्हाला. आणि काही पाण्याची बाटली बी आणली. बघ कसली बाटली, त्यात पाणी भरलं का. शाळेला निघालाय दादू आपला. आणि का बाटली किती मस्त मस्त पाणी भरलंय. तर असं टोपान लावायचं तर जाऊ बरं. हां, आणि टोपान लावून ठेव. तर काय आहे दादूचा कंपास आहे. हां, जाऊ जाऊ, कोणीकडनं उघडायचं नीट बघा. जाऊ, काय काय आहे बघ कंपासात. पेन्सिल, पाटिवली पेन्सिल, एक शिस पेन्सिल आणि एक पेन आहे. असल्या पेन्सिलचा बॉक्स आणला आहे बघा, पण हे आता एकच दिली त्याला. हा त्याचं कंपास, हे त्याचं दप्तर. हो, काही पाटी आणली आणि त्याने पाल पाटीवर आणल्यावर काही लिहिलं आहे. एक वाट्या तीन काय काय लिहिलं आहे बघा. कसलं मांजर आहे दप्तराव, मस्त मस्त. बघू किती कप्प येते. आवडलं का दप्तर तुला? किती नाही आवडलं का?
दप्तर आवडलं.
बघू, तसं नसतं पुन्हा घालायचं. किती कप्प येते? एक, ते दोन, अगं वही बी आहे त्याला. आणि तिसरा कप्पा, तीन.
पप्पा.
आणि बाई दीदीनं पाटी पुसून आणली बघा त्याची मस्तपैकी.
वही का?
ही पाटी बी आणली त्याला. असू दे वही, बघू वही. हां, तर ठेव ठेवा, राहू दे, थांब. घाले दप्तर ह्यात, ठेवयात. ती पाटी ठेव. ठेवा लावून. ही कंपास ठेव, कंपास ठेव. अडकून दाव दप्तर, दप्तर अडकून दाव, दप्तर अडकून दाव. दप्तर अडकव. आता राहिला फक्त आता आरूला डबा बांधायचा राहिला बघा, डबा द्यायचा आहे. शाळेत निघाले ती मुलं दोन्ही. का बाटली, बाटली अडकव गळ्यात. नाही उलट आहे बरोबर. बाटली अडकव आणि चालला वाघ. उभा राहा, उभा राहा, का दिसतोय मला बघू दे. हां, चालला वाघ बघा शाळेत. पाठी मग तिकडं तोंड कर. मस्त मस्त दिसतोय बघा. तर चला आता दीदीचं दप्तर बघूया. चल दीदी दाव. तर काही आणलंय दीदीला दप्तर बघा, खूप मस्त आणलंय दप्तर. तुला आवडलं का दप्तर?
हो.
हां, तर जाऊ. तर दप्तरात काय काय आणलंय काल नवीन बघू. तर काही कंपास आणलंय. जाऊ, कंपासात काय काय आहे बघू.
तर पेन आहेत, पट्टे आहेत, सगळं सामान आहे बघा कंपासात. मस्त असं कंपास आणलंय. वेळ कमी माझ्याकडे. चला, हो काय पहिलेच अंकल पे तिची. हे केच पेन आणले ते, रंग खडू आणले ते बघा सगळ्या कलरचं. हो काय चित्रकलेची वही आणली हा. आणि चित्र परीचं काढलंय बघा. मस्त अशी चित्रकलेची वही आणली बघा. ही पहिली अंकल्पी बघा, ती चौथीतली. किती नवीन आणले त्या. तर खूप सामान आणले बघा दीदीच्या पप्पांनी दीदीला. हे बघा नवीन वह्या आणल्या त्या सगळ्या. दुरेगे आणले ते, एकरेगे आणले ते, हे चौघडा आणले ते बघा. चौघडा चार. किती आणले ते सांगू ह्या?
चौघडा
दोन.
चार एकी दोन, दुरेगी दोन आणि एक रेगी दोन.
आठ वह्या आणले ते बघा दीदीला. चार कपाटात ठेवले ते आणि चार तिला दिले ते बघा. जाऊ पेड दाव. तर का पेड आणलेला आहे बघा मस्तपैकी. आणि दप्तर झालं का आता? ती बाटली आणि टीव्ही दाव. तर ह्या काय ती टिफिनची बॅग बी आणली, बॅग बी घे इकडं. ही बाटली आणली मस्त मस्त दिदीला. पुस्तकं मिळतेली, गायड घ्यावं लागतेली बघा पुन्हा. हो काही पिशवी आणली काल टिफिन ठेवण्यासाठी. आणि हो काही दप्तर. आणि दीदीला गणवेश गेल्या वर्षीचाच घातला, आता मिळेल नवीन गणवेश. तर सांग यात तुला कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला, कारण मला नवीन दप्तर आणि इतकं सगळं सामान भेटलं म्हणून.
तर तिला खूप आनंद झालाय. आणि शाळेत जायचं आज पहिला दिवस आहे, तुला कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
आता उन्हाळ्याची सुट्टी संपली बघा, आज मुलांचा शाळेचा पहिला दिवस आहे. सामान सगळं आणलंय ह्यांनी. तर दीदी आणि आरू चालली ती बघा शाळेत. तर चला, व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा. चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.